स्थान नमूद करण्यासाठी चतुर्सीमा या नमूद करणं गरजेचं आहे. त्याची खात्री तुम्ही करून घेतली पाहिजे. मग त्याची जागा दाखवणारा प्लॅन ॲग्रीमेंट बोर्डसोबत जोडला पाहिजे. असं 2021पासूनच हा नियम आहे. त्याचं पालन होत नव्हतं, त्यामुळे मग रेराने आता 29 एप्रिल 2024 रोजी एक ऑर्डर, आदेश जारी केला, जो अगोदरचा 36 क्रमांकाचं सर्क्युलर होतं, परिपत्रक होतं, त्याला आणखीन मजबूती देतं. या आदेशानुसार महारेराने आता पार्किंगचा तपशील जो आहे तो तुमच्या दस्तामध्ये, ॲग्रीमेंट टू सेलमध्ये किंवा ॲग्रीमेंट टू सेल व्यतिरिक्त वेगळा जर दस्त गेला तर त्याच्यामध्ये garage, covered parking space, open parking area, number, प्रकार, क्रमांक, आकार, त्याचं निश्चित स्थान हे सगळं नमूद करणं आता अनिवार्यच केलेलं आहे.